शासकीय योजनांची माहिती मिळवण्यासाठी डोंबिवलीकरांची गर्दी, तरुण पिढीची व्यवसायाकडे पावले वळली. शासनाच्या योजना घरोघरी पोहोचवण्यासाठी पालिकेच्या वतीने कल्याण डोंबिवलीत शासन आपल्या दारी योजना कार्यक्रम सुरू आहे. देशातील तरुण पिढीने शासनाच्या योजनातून व्यावसायिक कौशल्यातून पुढे जावे याकरिता अनेक योजना आहेत, याची माहिती यातूनच मिळते. तसेच डोंबिवली पश्चिमेकडील विजय सोसायटी येथे सुरू असलेल्या या कार्यक्रमात या योजनांची माहिती घेण्यासाठी डोंबिवलीकरांनी देखील गर्दी केली होती.
मी स्वरांगी सावंत बिर्जे, मी फॅशन डिझायनिंग करते. सो मला अमित सरांनी गायडन्स केलं की कसं काय घ्यायचं आहे ते. सो एक लाख ते पन्नास लाखापर्यंत लोन मिळतं.
पन्नास लाख
त्याच्यासाठी त्यांनी मला खूप मदत केली. त्यांनी सांगितलं की कसं काय घ्यायचं आहे ते. So thank you so much.
त्याचा उपयोग काय होणार?
त्याचा उपयोग मला बिझनेससाठी होणार आहे. मला पुढे जाऊन बुटीक माझं स्वतःचं ओपन करायचं असेल तर ते मला यूज क करणार आहे मी त्याच्यासाठी.
मुख्यमंत्री कार्यालयातून स्वतःहून विचारपूस होते आहे. चौकशीप्रमाणे आज दीडशेहून अधिक इथे लाभार्थी आले. लाभार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात व्यवसाय आणि स्वरोजगाराकडे वळण्याचा मानस दिसतोय. तर प्रत्येकाला पोटापाण्याची आणि रोजीरोटीची व्यवस्था हा सर्वात प्रमुख असं उद्दिष्ट आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या काउंटरबरोबर हा केंद्र शासनाचा आणि महाराष्ट्र शासनाच्या योजना पोचवण्याचा हा मानस म्हणजेच आज ही बेरोजगारांसाठी हा प्रश्न होता, त्यासाठी नोकऱ्यांची उपलब्धता आपण प्रशिक्षण आणि त्याच्याबरोबर स्वरोजगाराची पण प्रशिक्षणं मोठ्या प्रमाणात राबवून साधारणतः पालघरमध्ये साडेचार हजार अधिक म्हणजे आदिवासी वर्ग असू दे, ग्रामीण भाग असू दे, आपण कव्हरअप केला. आणि ठाणे जिल्ह्यामध्ये आज साधारणतः साडेपाच हजार आपण यावर्षी प्रशिक्षण देऊन पूर्ण केलं आणि त्यांना आपण एक लाखापासून पन्नास लाखापर्यंत कर्ज होतं जे आतापर्यंत पोचलं नव्हतं, त्याला पंचवीस पंचवीस ते पस्तीस टक्के सबसिडी आहे, कर्जमाफी आहे. हे युवकांपर्यंत पोचणं फार गरजेचं आहे अठरा ते पंचेचाळीस वयोगटातील.
सर्वप्रथम मी सांगेन की आजतागायत कुठल्याच सरकारने शासनाच्या योजना घरोघरी पोहोचे पोचतील याच्यासाठी कधी प्रयत्नच केला नाही. एकमेव आदरणीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे यांच्या माध्यमातून शासन आपल्या दारी हा कार्यक्रमाअंतर्गत घरोघरी पोचून त्या योजना त्या लाभार्थ्यांना कशा पोचतील याची खूप हिरिरीने दक्षता घेतलेली आहे आणि या उपक्रमाला चांगला लोकांचा प्रतिसाद मिळत आहे. आज माझ्या या कॅम्पमध्ये अनायसे म्हणजे काल पाणी नव्हतं त्यामुळे महिला थोड्या उशिरा का होईना, पण आता आमचा या कार्यक्रमाला भरपूर चांगला प्रतिसाद मिळाला आहे. अजून लोंढेच्या लोंढे वार्डातून येत आहेत, त्यांना चांगला फायदा होईल. आणि शिंदे साहेबांना यासाठी धन्यवाद देईन की साहेब तुमच्या रका कार्यक्रम आज तर काय झालाच नाही. हा पहिला मुख्यमंत्री असेल आमचा की त्यांनी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम उप हाती घेतला.
तरुण पिढीने रोज
मला विचाराल तर मी सांगेन कोरोना काळात बऱ्याच जणांच्या नोकऱ्या गेल्या, तर हे सम नजरेसमोर ठेवून साहेबांनी हा रोजगार मेळावे पण ठिकठिकाणी लावले. आता ह्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत पण योजना आहेत बेरोजगारांसाठी आणि ते पूर्णत्वाला जाताना दिसत आहेत आपल्याला आणि त्या गोष्टीसाठी रिस्पॉन्स आहे पब्लिकचा.
कारण का लोकांना सुट्ट्या नसतात, लोक कामावर जातात, नंतर येतात आणि थोडंसं म्हणजे कसं लोकांच्या सोयीनुसार काही गोष्टी झाल्या पाहिजेत असं मला वाटतं. माननीय मुख्यमंत्र्यांनी जो हा उपक्रम चालू केलेला आहे, सरकार आपल्या दारी, तर हा उकर उपक्रम मी तर सांगतो हा वर्षभर असाच चालू राहिला पाहिजे. म्हणजे लोकांच्या ज्या समस्या आहेत, या समजा तहसीलदार ऑफिस असेल किंवा हे आधार कार्ड असेल, याच्यासाठी खूप भटकायला लागतं यांना. तर हा उप उपक्रम असाच चालू ठेवला तर याचा लोकांना नक्की फायदा होईल. आता समजा रोजगार रोजगार आता इथे हा इथे रोजगाराचा हा काउंटर आहे, असे मी आता मोजले सोळा काउंटर आहेत मला ते वाटतं सगळे योजनांचे. तर त्या सोळामध्ये जवळजवळ आपल्या इकडचे जेवढे घटक आहेत तेवढं सगळ्यांचं इथे काम होऊ शकतं. थोडंसं आपण इथे कमी पडतोय की आपली ॲडव्हर्टाईज झाली नाही. म्हणजे आता एक दिवस आधी समजा कुठचाही कार्यकर्ता एक दिवस आधी सांगितलं तर तो काहीच करू शकत नाही. आता आज कार्यक्रम आहे आणि कालच्या दिवशी सांगितलं आहे तर ते ॲडव्हर्टाईज करायला थोडीशी वेळ मिळाला किंवा महापालिकेने पण ह्याच्यावरती ॲडव्हर्टाईज केली वा रिक्षा फिरवली असती तर आणखीन मला प्रतिसाद चांगला मिळाला असता.